छत्रपती शिवाजी महाराज की
300 वर्ष, 300 वर्ष महाराष्ट्र पारतंत्र्याच्या अंधकारात चाचपडत होता. वर्षातल्या 12ही अमावस्यांनी जणू गराडा घातला होता. महाराष्ट्राची भूमी घोड्यांच्या टापाखाली वेदनांनी कणत होती, गाराणं गात होती.
प्राणी मात्र झाले दुःखी, पाहता कोणी नाही सुखी. कठीण काळे ओळखी धरिनात कोणी, माणसा खावया अन्न नाही, अंथरूण पांघरूण तेही नाही, घर कराया सामग्री नाही, विचार सुचेना काही, अखंड चिंतेच्या प्रवाही पडले लोक.
सह्याद्रीच्या कडेकपाऱ्या, सिंधू सागराच्या लाटा आणि संत सज्जनांचे टाळ मृदंग नियतीच्या गाभाऱ्यातील अदृश्य शिवशक्तीला आवाहन करीत होते.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणार्या ताराया.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आया ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया.
आर्यांच्या देशावरी म्लेंछांचा घाला,
म्लेंछांचा घाला,
आला आला सावध हो शिवभूपा,
हो शिवभूपाला.
सद्गदिता भूमाता दे तुझ हा केला.
दे तुझ हा केला.
करुणारव भेदुनी तव हृदय नका गेला.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आया ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया.
श्री जगदंबाजी स्तव शुंभादिक भक्षी.
शुंभादिक भक्षी.
दशमुख मर्दुनी जी श्री रघुवर संरक्षी.
रघुवर संरक्षी.
ती पूता भूमाता म्लेंछाही छळता.
म्लेंछाही छळता.
तुझ विन शिवराया तिज कोण तुझा त्राता.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आया ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया.
त्रस्त आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो.
शरण तुला आलो.
परवशतेच्या पाशी मरणोन्मुख झालो.
मरणोन्मुख झालो.
साधू परित्राणाया दुष्कृतिनाशाया.
दुष्कृतिनाशाया.
भगवन भगवद्गीता सार्थ कराया.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आया ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया.
आणि भीमाशंकराच्या जटात अन नाणेघाटाच्या ओठात वसलेल्या किल्ले शिवनेरीवर उषःकाल झाला. शिवरायाचा जन्म झाला. पुत्र जिजाऊ साहेबांना झाला, पुत्र शहाजीराजांना झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारतवर्षाला झाला. शिवनेरीवर शिवबाचा पाळणा आंदळू लागला. महाराष्ट्राची भाग्यभवानी जिजाऊ साहेबांच्या मुखानं अंगाई गीत गाऊ लागली.
गुणी बाळ असा जागसी का रे वाया, गुणी बाळ असा जागसी का रे वाया. निज रे निज शिवराया, गुणी बाळ असा जागसी का रे वाया. अपरात्रीचा प्रहर लोटला बाई, तरी डोळा लागत नाही. हा चालतसे चाळा एकच असला, तीळ उसंत नाही जीवाला. निजवायाचा हरला सर्व उपाय, जागाच तरी शिवराय. चालेल जागता चटका, हा असाच घटका घटका, कुरवाळा किंवा हटका का कष्टविशी तुझी सावळी काया, का कष्टविशी तुझी सावळी काया. ही शांत निजे.